Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा 8 दिवसांमध्ये सुरू होणार अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे सध्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी कालच नाशिक या ठिकाणी दिलेली आहे. तर नेमकं ते काय म्हणालेले आहेत ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि टेटच्या संदर्भात तर तुम्हाला माहीत आहे, मे जूनमध्ये टेट होणार आहे अशी माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने त्यांच्या वेबसाईटवर दिलेली आहे. मग आता हा जो शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा आहे त्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला टेट रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि टेट रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त 500 रुपये फी आहे. याच्यामध्ये बुद्धिमत्ता, अंकगणित, इंग्लिश ग्रामर या 3 विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत, प्लस 4 ई बुक आणि टेस्ट सिरीजसुद्धा यामध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, राज्यात 8 दिवसांमध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू होणार, दादा भुसे. आता दादा भुसे हे सध्या आपले शिक्षण मंत्री आहे. पुढे त्यांनी काय म्हटले पहा, नाशिक या ठिकाणी त्यांनी ही माहिती दिलेली आहे. कुंभमेळ्याचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल नाशिकमध्ये होते, त्यांच्या समोरच ही यांनी माहिती दिलेली आहे. राज्यात 8 दिवसांमध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. CBSE pattern संदर्भात 2 दिवसात सविस्तर माहिती देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. पुढे पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी आयोजित सिंहस्थ कुंभमेळा बैठकीसाठी आलेल्या मंत्री भुसे यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, भरतीसाठी काही शैक्षणिक संस्थांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी वेळ लागत आहे. म्हणजे वेळ का लागलेला आहे, तर ही जी काही भरती सुरू आहे आधीची चालू आहे बरं, काही नवीन टेट मे जूनमध्ये होणार आहे, या अगोदरच्या टेटची जी भरती सुरू आहे त्याचं चालू आहे. तर भरतीसाठी काही शैक्षणिक संस्थांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी वेळ लागत आहे, त्यामुळे वेळ वाढवून दिला आहे. आता वेळ का वाढवून दिला त्याचंही कारण त्यांनी दिलेलं आहे. आणि येत्या आठवडाभरात भरतीचा दुसरा टप्पा कार्यान्वित होईल असे त्यांनी सांगितले. मंत्री दादा भुसे यांनी CBSE pattern हा इयत्ता पहिलीसाठी स्वीकारणार असल्याचा पुनरुच्चार केला. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात ते पाठ्यक्रमात घेतले जाईल, पण त्यासोबतच SSC board, बालभारतीचे अस्तित्व यापुढेही कायम राहील असे त्यांनी स्पष्ट केले. CBSE पॅटर्नवरून विद्यार्थी व पालकांमध्ये गैरसमज आहे, पण येत्या 2 दिवसांमध्ये पत्रकार परिषद घेऊन याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. विद्यार्थी, पालक आणि तज्ज्ञांच्या प्रश्नांचे निरसन केले जाईल. तसेच अधिवेशनामध्ये सभागृहासमोर माहिती ठेवणार आहे. या मुद्द्यावर सविस्तर माहिती दिल्यानंतर सर्व स्तरातून या निर्णयाचे स्वागत केले जाईल असा विश्वास भुसे यांनी व्यक्त केला. तर महत्त्वाचं आपल्यासाठी काय आहे की शिक्षण संस्थांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी वेळ लागत आहे म्हणून दुसरा टप्पा लांबला, परंतु येत्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे, अशी माहिती स्वतः शिक्षण मंत्र्यांनी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.